संतोष देशमुख प्रकरणामुळे नव्हे तर या कारणामुळे राजीनामा, धनंजय मुंडे यांची पहिली प्रतिक्रिया. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी मंगळवारी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी आपल्या सहाय्यकांमार्फत आपला राजीनामा मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे सुपूर्द केला आहे. मुख्यमंत्र्यांनी हा राजीनामा स्वीकारलेला असून तो पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरून पायउतार झालेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी ट्विट करून पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे आणि काल समोर आलेले फोटो पाहून तर अत्यंत मन व्यथित झालेलं आहे आणि या प्रकरणाचा संपूर्ण तपास झालेला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालेला आहे. तसेच न्यायालयीन चौकशी प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेकबुद्धीला स्मरून मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्याने पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिलेला आहे, असं धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.